देशाचा पोशिंदा असलेल्या लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना जबाबदार कोण? गोरगरीब आदिवासी बांधवांवर कुटुंबाचे पोट भरण्यासाठी स्थलांतराची वेळ कोणी आणली? जनतेला आजही शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, रस्ते या मूलभूत गरजांसाठी शासनाचे उंबरठे का झिजवावे लागतात? आधी पुनर्वसन मग धरण या धोरणाला पायदळी तुडवीत प्रकल्पग्रस्तांचे योग्य पुनर्वसन न करताच पीडितांच्या जमिनींवर कोट्यावधी रुपयांची धरणे बांधून नेमका विकास कोणत्या भ्रष्ट अधिकारी आणि धरण माफियांचा धरण माफियांचा धरण माफियांचा? आदिवासींच्या विकासासाठी आज मितीपर्यंत अब्जोवधी रुपयांचा खर्च, मग या गोरगरिबांच्या हक्काच्या विकासरूपी निधींवर नेमका डल्ला कोणी मारला? डल्ला कोणी मारला? डल्ला कोणी मारला? एकीकडे काही नेते, अधिकारी, ठेकेदार या भ्रष्ट त्रिकुटातर्फे भ्रष्टाचाराचे नवनवे विक्रम स्थापित करून देशाला अक्षरशः पोखरून ओरबडण्याचे काम सुरू आहे, तर दुसरीकडे साम दाम दंड भेद या कूटनीतीद्वारे मानवाधिकाराचे हनन करून जनहिताची आंदोलने चिरडून अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? आजची ही भ्रष्ट व्यवस्था जनतेची पिळवणूक बघून आपल्या प्राणांची आहुती देऊन स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या हुतात्म्यांनाही लाज वाटत असेल. होय, हेच ज्वलंत प्रश्न आम्हाला जाणवतात. पीडित जनतेच्या या व्यथा आमच्या काळजाला भिडून जातात. या समस्या देखील आम्हाला खटकतात. पीडितांच्या आरोळ्या आमच्या अंतकरणापर्यंत पोहोचतात आणि आमच्या लेखणीतून बोलता आमच्या लेखणीतून बोलता आमच्या लेखणीतून बोलता. चला, या व्यथा व समस्यांना दूर लोटून आपले हिरावलेले हक्क व अधिकार मिळवून खऱ्या स्वातंत्र्याची पहाट उजळवण्यासाठी आपण सर्व एकत्रपणे मिळून निशब्दाचा आवाज बनून सत्याच्या रक्षणासाठी लेखणीधारी योद्धे बनून संविधान अन्वये आम्हीच या देशाचे मालक आहोत हे दाखवून देऊ. लवकरच जनतेच्या सेवेत दाखल होत आहे Dabangnama express, Dabangnama express, Dabangnama express. खऱ्या स्वातंत्र्याची कलम सर्वसामान्यांची. Dabangnama express, Dabangnama express, Dabangnama express. फक्त बातमीपत्र नव्हे तर जनहिताची दबंगरूपी चळवळ. आम्हास काय कुणाची भीती?